नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर, आवकल्ली चार हजार तीनशे एकवीस क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवकल्ली दोन हजार सहाशे आठ क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे चौदाशे, सर्वसाधारण दर आहे नऊशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवकल्ली आठ हजार चारशे चौतीस क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे एकोणीसशे, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर, आवकल्ली अठरा हजार पंधरा क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे तेवीसशे, सर्वसाधारण दर आहे आठशे पन्नास रुपये.